महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
विमानाचा प्रवास नेहमीच परवडतो असं होत नाही, त्यामुळे कधीही कुठेही जाण्यासाठी सोयीचा पर्याय म्हणून आपण रेल्वेकडे पाहतो. याच रेल्वेचा परवा वाढदिवस झाला. 16 एप्रिल ही ती तारीख. 172 वर्षांपूर्वी याच दिवशी देशात पहिल्यांदाच ट्रेन धावली. काय होता तो सोहळा, कसा झाला प्रवास, जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विता, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत. आज भारतीय रेल्वे ही वंदे भारत, राजधानी एक्सप्रेस, शताब्दी एक्सप्रेस आणि संपर्क क्रांती एक्सप्रेस यासारख्या जलद आणि प्रीमियम ट्रेन चालवते. बुलेट ट्रेनचं कामही प्रगतीपथावर आहे, पण हे अंतर कापण्यासाठी आपल्याला 172 वर्ष लागली. 16 एप्रिल 1853 रोजी भारतातील पहिली प्रवासी रेल्वे मुंबईतील बोरीबंदर अर्थात तेव्हाचं मुंबई आणि ठाणे दरम्यान धावली. ही 14 डब्यांची ट्रेन ओढण्यासाठी 3 इंजिन जोडावे लागले. ही ट्रेन साहिब, सिंध आणि सुलतान नावाच्या 3 स्टीम इंजिनांनी ओढली जात होती. पहिल्या ट्रेनने एकूण 34 किलोमीटर अंतर कापले, तरीही 34 किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी सुमारे 1.25 तास लागला. म्हणूनच 16 एप्रिल हा दिवस रेल्वेसाठी खास आहे. हा दिवस भारतीय रेल्वेकडून वाहतूक दिन म्हणून साजरा केला जातो. 16 एप्रिल 1853 रोजी या ट्रेनचा भव्य उद्घाटन समारंभ पार पडला. देशातील सुमारे 400 प्रवाशांना या पहिल्या ट्रेनने प्रवास करण्याची संधी मिळाली. ही ट्रेन सुरू झाल्यावर तिला 21 तोफांची सलामी दिलेली. त्यावरून त्यावेळी भारतासाठी ही ट्रेन चालवणं किती मोठी घटना होती याची कल्पना तुम्ही करू शकता. रेल्वे इतिहासात असं म्हटलं आहे, बोरी बंदरहून दुपारी 3:30 ट्रेन रवाना झाली. प्रचंड गर्दीच्या टाळ्यांच्या कडकडाटात आणि 21 तोफांच्या सलामीत ही ट्रेन दुपारी 4:45 ठाण्याला पोहोचली. 34 किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी ट्रेनला 1 तास 15 मिनिटे लागली. ब्रिटिशांनी भारतात रेल्वेचं जाळं लोकांच्या गरजांसाठी नव्हे तर स्वतःच्या फायद्यासाठी सुरू केले. त्यांना मालाच्या सुरक्षित वाहतुकीसाठी रेल्वे व्यवस्था हवी होती. मुंबईला ठाणे, कल्याण, थळ आणि भोर घाटांशी रेल्वे मार्गाने जोडण्याची कल्पना प्रथम मुंबई सरकारचे मुख्य अभियंता श्री जॉर्ज क्लार्क यांना 1843 मध्ये भांडूप भेटीदरम्यान सुचली. हे लक्षात घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मुंबईत रेल्वे सेवा सुरू झाल्यानंतर काही महिन्यांनी 15 ऑगस्ट 1854 रोजी पहिली प्रवासी ट्रेन कलकत्त्याच्या हावडा स्टेशनवरून धावली. ती 24 मैल अंतरावरील हुगळी स्टेशनकडे निघाली. अशा प्रकारे पूर्व भारतीय रेल्वेचा पहिला विभाग सार्वजनिक वाहतुकीसाठी खुला करण्यात आला, ज्यामुळे पूर्वेकडील भागात रेल्वे वाहतुकीची सुरुवात झाली. त्यानंतर दक्षिणेकडील पहिली लाईन 1 जुलै 1856 रोजी मद्रास रेल्वे कंपनीने उघडली.
मुंबईत राहणाऱ्या लोकांसाठी लोकल ट्रेन ही जीवनवाहिनी मानली जाते. अत्यल्प तिकीट दरात दररोज लाखो मुंबईकर लोकलने प्रवास करतात. लोकल असेल किंवा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचा कुठलाही प्रवास असेल, आपल्या बजेटमध्ये प्रवास करण्यासाठी रेल्वेकडे पाहिलं जातं. ट्रेन वेळेवर न येणे, मोठ्या लांब पल्ल्यांच्या ट्रेनसाठी लोकल किंवा इतर ट्रेन थांबवून ठेवणे, आधुनिकतेचा वापर होत असतानाच यंत्रणा आणि कामगारांची कमतरता यांसारख्या अनेक गोष्टींचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागतो. तो त्रास सहन करूनही लोक रेल्वेलाच पसंती देतात. पण आजच्या घडीला भारतीय रेल्वे हे आशियातील सर्वात मोठं रेल्वे नेटवर्क आहे. हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं रेल्वे नेटवर्क आहे. जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म देखील भारतात आहे. तो कर्नाटकातील हुबळी येथे आहे. आपल्याकडे वंदे भारत सारख्या सेमी हाय स्पीड ट्रेन्स आहेत. सध्या भारतीय रेल्वेमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. सिग्नलिंग व्यवस्था देखील आधुनिक झाली आहे. त्यामुळे गरिबांपासून श्रीमंतांना, साधारणपासून 5 स्टार सेवा पुरवणाऱ्या भारतीय रेल्वेच्या पुढच्या वेगवान प्रवासासाठी शुभेच्छा. भारतीय रेल्वेबद्दल तुमचे अनुभव काय आहेत कमेंट नक्की करा आणि महाराष्ट्र दिनमानचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.